Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि फाळणी अत्याचार स्मृती दिनानिमित्त माजी आमदार तथा भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षातर्फे तिरंगा रॅली काढून शहीद जवानांना आज अभिवादन करण्यात आले. एका डोळ्यात आनंदाश्रू तर दुसऱ्या डोळ्यात दुःखाचे अश्रू अशी स्थिती आहे, असे म्हणत देशाची फाळणी करणाऱ्या तत्कालीन राज्यकर्त्यांचा शिंदे यांनी निषेध नोंदविला. दरम्यान युद्ध स्मारकावर जाऊन स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या तमाम सैनिकांना माजी सैनिकांच्या साक्षीने मानवंदना देण्यात आली. 14 ऑगस्ट हा दिवस फाळणी आठवणींचा दिवस म्हणून पाळला जातो, ज्यामध्ये 1947च्या फाळणीच्या वेदनादायक घटनांची आठवण केली जाते. या दिवशी फाळणीच्या वेळी झालेल्या हिंसाचार, विस्थापन आणि जीवितहानीची आठवण करून त्यातून शिकवण घेऊन भविष्यात अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी प्रयत्न करण्याचा संकल्प केला जातो. फाळणीच्या वेळी झालेल्या वेदना, दुःख आणि त्यागाचं स्मरण करणे तसेच या इतिहासातून शिकवण घेऊन भविष्यात एकता आणि शांतता प्रस्थापित करणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. फाळणीच्या वेदनादायक घटनांची आठवण करून आपण भविष्यात अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी प्रयत्नशील असायला हवे, असे काही अभ्यासक म्हणतात. याच उद्देशाने भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षातर्फे विविध मार्गावरून तिरंगा रॅली काढून शहीद जवानांना अभिवादन करण्यात आले.
आज 14 ऑगस्ट, उद्या 15 ऑगस्ट. आजचा फाळणीचा दिवस, उद्याचा स्वतंत्रता दिवस. खऱ्या अर्थाने एका डोळ्यामध्ये आनंद अश्रू, एका डोळ्यात दुःखाश्रू असा आजचा हा दिवस. आज तिरंगा रॅलीच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाने देशाचे जे जवान या देशाच्या स्वातंत्र्यासाठी शहीद झालेत, ज्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान देऊन आज हे स्वातंत्र्य आपल्याला मिळवून दिलं, त्या सर्व शहीदांना सलाम करण्यासाठी, त्यांना वंदन करण्यासाठी आजच्या तिरंगा रॅलीच्या माध्यमातून आज या युद्ध स्मारकावर या ठिकाणी सर्व शहीद जवानांना या ठिकाणी वंदन केलं गेलं. त्यांच्या पुढे आज पूर्ण भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी त्यांना सलाम या ठिकाणी केला गेला आहे. मी आजच्या या विभीषिका दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी निषेध व्यक्त करतो की आज या देशाचे दोन तुकडे तत्कालीन राज्यकर्त्यांनी केले आणि उद्याच्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.